पाय खाली, पाय. Fast fast fast. इकडे इकडे, ह्या लाईनला इकडे जोरात हाकायचं. हां, चला. अजून.
2, 3, 4.
3 4. पटकन नाही. 1 2 3 start. Yes, पाय नाही टेकवायचा, चिटिंग. <laughs> परत परत परत.
मी आलो.
हां, तिथे तिथे जा. त्याला मस्ती करायला पाहिजे. 2 3 स्टार्ट. चलो, जोरात जोरात, उंच उंच. हा, चलो चलो चलो, जा लवकर. उठून उडी मारायची आहे तू. चला, या इकडे. 1 2 3 start. Fast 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 fast. चलो चलो.
बस बस, झालं झालं, एवढं एवढं बस, तिकडे नको जाऊस.
बस बस. चलो, स्टार्ट. जा पुढे, पुढच्या लाईन पर्यंत जा. जा पुढे पुढे. रिटर्न रिटर्न या, जम्प करत. इकडे इकडे, ह्या लाईनला. स्टार्ट करू. जोरात. हात असे खाली करायचे. इकडे बघ. असे हात खाली करायचे, असे वरती करायचे, जोरात हाकायचे. हा, चला. अजून जोरात जोरात, अजून जोरात, अजून अजून आवाज आला पाहिजे. जोरात जोरात जोरात. हा, बस बस, stop.
1,
2 3 4 5 6 7 8 9 10.
2, 3, 4.
3 4
1, 2, 3, 4.
2 4. Count करायचं, बोलायचं नंबर. 1 बोल.
1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4.
2 3 4. हां.
1,
आता काय करायचं? उभं राहायचं. परत स्टार्ट. उभं राहायचं, खाली असं हात नाही टेकवायचे. हां. परत बघा, असे हात करायचे. कर. येस. बस बस बस.
1, 2, 3.
2 3 1 2 3. परत.
1, 2, 3.
येस. आता काय कर? हा, असे हात टेकवा, टेको टेको, हात टेकवा. गुडघे नाही टेकवायचे, गुडघे नाही टेकवायचे. परत कर, परत कर, कर पाहिला. हात टेकवायचे पुढे.
पप्पा, मी गेलो पण.
हां, कर कर कर. हां, बस. हां, असं बस. उठा आता. आता पाय जॉईन करा आणि खाली असे हात टेकवा. इथे लांब लांब पुढे, एकदम खाली समोर टेकवा हात खाली. सरक पुढे, हात पुढे करे तू. हात पुढे कर ना खाली.
हा.
खाली टेकव हात, टेकव खाली. सूर्यनमस्कार मारायचे. चला, असे हात टेकव. पाय लांब करा खाली, टेकव टेकव, कर पाय लांब पाठीमागे, पाय पाठी कर लांब.
असे गुडघे नाही टेकवायचे. उभं राहा, उभं राहा. पाय जॉईन. चला, खाली वाकायचं. खाली कसं? खाली डिप्स मारायचे. असं नाही, असं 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 केलं ना, असं असं खाली टेकायचं. वन. खाली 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 पाय नाही टेकवायचे. हां, हातावर. येस. हां, पाय करायचे, पाय. झाले का? हां, उभे राहा. थ्री. Pillar pillar. टाळी टाळी द्यायची. Yes. 2, 3, start. Wrong, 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 wrong. अरे, फायर इंजिनच्या पाठीमागून जाऊन राऊंड मारून यायचं आहे. लवकर. येस, चल, लवकर. बस बस बस.